नांदुरा शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये घाणीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात, नगरपालिकेचे मात्र सपशेल दुर्लक्ष. नांदुरा शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये अक्षरशः घाणीचे साम्राज्य पसरले आहे. येथील नागरिक अनेक समस्यांनी ग्रस्त आहे. दृश्यात दिसत असलेली घाण ही अंबानगरच्या पाठीमागील भाग आहे. याकडे नगर परिषद सपशेल दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. याबाबत नागरिकांनी अनेक वेळा नगर परिषदेला निवेदने दिली. त्यावेळी नगर परिषदेने नागरिकांना काय उत्तर दिले पाहूयात.
मध्ये अ, घनकचऱ्याची खूप मोठी समस्या आहे, जे नगरपालिका उचलत नाही आहे. जवळपास सहा महिने झाले इथं कचरा पडलेला आहे आणि त्या कचऱ्यामुळे इथं बिमारीचं हे एरिया माहेरघरच झालं. इथं संबंधित अ, व्यक्तीला एका डेंग्यू झाला. आताच जवळपास अ, दहा दिवस ते ॲडमिट होत्या आणि नाल्या साफ होत नाही नेहमी. इथं अ, कोणी दुर्लक्ष करतात अ, बाकीच्या कामाकडे, जसं की स सार्वजनिक शौचालय आहे, तिथं कोणी नाही आहे, तिथं लेडीजला जायला हे नाही आहे, रस्ता नाही व्यवस्थित त्या कचऱ्यामुळे. त्यानंतर आम्ही नगरपालिकेला भरपूर वेळ अ, या संदर्भात निवेदन दिले, तोंडी सांगितलं, उपोषणाला इशारा दिला. नगरपालिका आम्हाला आता अ, म्हणजे जवळपास ही समस्या सहा महिने झाले आहे, पण नगरपालिका आम्हाला आता सांगते की बा निवडणूक आहे, निवडणुकीत आम्ही व्यस्त आहोत, कार्यालय व्यस्त आहे, पण ही समस्या आजची नसून हे भरपूर दिवसाची आहे. आतापर्यंत त्याच्याकडे नगरपालिकेनं दुर्लक्षच केलं.
अनेक दिवसापासून या भागात समस्या आहेत, जसे महिलांच्या शौचालयाकडे जाण्यासाठी रस्ता नाही, या भागात पथदिवे नाहीत, घनकचऱ्यांची समस्या फार मोठी आहे. मात्र आता नगर परिषद निवडणूक असल्याचे कारण सांगत टाळाटाळ करीत आहेत. या घाणीच्या साम्राज्यामुळे येथील एका महिलेला डेंग्यूसारख्या भयानक आजाराला सामोरे जावे लागले आहे.
डेंगू.
कधी झाला होता?
दा तरी आता दहा बारा दिवस होते दवाखान्यात, आता तीन दिवस झाले घरी येऊन.
कशामुळे झाला होता?
हे घाण, मच्छर सर घाण राहते.
हे तुमचं घर आहे का?
हा.
बरं, अन, हे तुमचा इलाज कुठे केला मग?
मग विशाल, अरे आ- पहिले सरकारीत गेली होती, तरी फरक नाही पडला, मग अग्रवालकडे भरती केलं होतं.
काय नाव तुमचं?
निर्मला महादेव तेलंगडे.
या समस्येमुळे येथील नागरिकांनी नगर परिषद प्रशासनावर रोष व्यक्त केला आहे.
बरं, याच्याबद्दल तुम्ही काही न-
जेसीबी आणतात तर ते काही जात नाही आतून सनी, ते निघतच नाही ना.
नगर परिषदला सांगलं का तुम्ही ना?
सर सांगितलं, कारवाई केली, सर केलं, पण ते जमतच नाही त्याच्याकडे.
हं. काय म्हणतात ते?
काय ते आणतात आणि नाही जमलं तर वापस जातात, रिटर्न वापस.
ते पुरण येतच नाही ना समजून
साहेब, ते वरच्यावर कचरा घेऊन जातात आणि खाली कोणी हात लावायला.
काहीच नाही.
गेल्या बऱ्याच महिन्यापासून आमच्या प्रभाग क्रमांक सातमधील हा घनकचरा जो मागे दिसत आहे, या कचऱ्यासंबंधित आम्ही वेळोवेळी नांदुरा नगरपालिकेला रीतसर निवेदन देत आहे. निवेदन देत असताना आम्ही त्यांना एक दोन तीन तीन प्रकारे निवेदन दिले. त्यांना वेळ दिला, दोन महिने दिले, दीड महिना दिला, तीन महिने दिले, असा एवढा कालावधी देत असतानाही सुद्धा नगरपालिका आम्हाला सध्या एक उत्तर म्हणून असं देऊन राहिली की बा सध्या आमचं नगरपालिका कर्मचारी किंवा प्रशासन सध्या इलेक्शनच्या गडबडमध्ये आहे, त्यामुळे ते काम सध्या होऊ शकत नाही. हे काम जर होऊ शकत नाही याच कारणामुळे शेजारील एक महिला राहते, त्या महिलेला डेंग्यू झाला आहे. ते महिला दहा बारा दिवस न- सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट होती. असंच जर चालू राहिलं तर आजूबाजूच्या महिलाला किंवा लहान मुलं आहे त्या एरियामध्ये त्यांना पण असे डेंग्यू व्हायचे चान्सेस भरपूर आहे. मग असंच जर झालं, या कारणामुळे जर इथल्या एरियातील या नागरिकांचा कोणाचा बळी गेला, या आजारामुळे डेंग्यूमुळे कोणाचा बळी गेला तर याला जबाबदार कोण? नगरपालिका प्रशासन किंवा संबंधित सी ओ हे याचा याची जबाबदारी स्वीकारतील का? मग जनतेकडे किती दुर्लक्ष करून राहिले हे?
या घाणीमुळे कोणाला गंभीर आजार होऊन एखाद्याचा बळी गेला तर नगर परिषद याची जबाबदारी घेईल का, असा प्रश्न येथील नागरिक विचारत आहेत.